जिल्ह्यातील एका छोट्याशा खेडेगावात शिवाजी वाघमारे हा त्याच्या कुटुंबासोबत राहायचा. त्याच्या कष्टाळू स्वभावामुळे गावात तो सगळ्यांचा आवडता होता. वडिलांच्या मृत्यूनंतर जमिनीच्या वाटणीचा वाद सुरू झाला होता. त्याचा मोठा भाऊ रामदास स्वभावानं तापट आणि स्वार्थी, सतत वाटणीबाबत नाराज असायचा. शिवाजीला वाटायचं काही दिवसांनी सगळं सुरळीत होईल. रक्ताच्या नात्यापेक्षा मालमत्ता कधीच मोठी होऊ शकत नाही. मात्र त्याला हे ठाऊक नव्हतं की मालमत्तेच्या लालसेनं भावाच्या मनात विष पेरलं होतं. शिवाजी आणि रामदास यांच्या वडिलांच्या नावावर एकूण 10 एकर शेती होती. वडील वारल्यानंतर दोघांनाही 5-5 एकर जमीन वाटण्यात आली. पण रामदासला वाटत होतं की मोठा भाऊ असल्यामुळं त्याला जास्त हिस्सा मिळायला हवा. त्याच्या स्वभावाला शिवाजीचा प्रामाणिकपणा आणि साधेपणा सहन होत नव्हता. शिवाजी शेतीत प्रचंड मेहनत करायचा, त्यामुळे त्याच्या जमिनीवर सतत चांगलं पीक यायचं. दुसरीकडे रामदासचा स्वभाव आळशी आणि मद्यपी होता. पीक कमी यायची, त्याचा संताप तो शिवाजीवर काढायचा. दोघात अधूनमधून किरकोळ वाद होत असत, पण या वादानं यावेळी भयानक वळण घेतलं. शिवाजी आणि रामदास यांच्यात वाद सुरू झाला तेव्हा संध्याकाळच्या सुमाराची वेळ होती. दिवसभर शेतीची कामं उरकून शिवाजी आपल्या शेतात पाणी देत होता. डोक्यावर उन्हाचं मळब उतरलं होतं, पण त्याच्या जीवनावर येणारी संकटाची सावली वाढतच होती. रामदास त्याच वेळी तिथं पोहोचला. त्याच्या मनात रागाचा भडका उडालेला होता. हातात काठी धरून तो थेट शिवाजीकडे चालत गेला. जमिनीच्या हद्दीवरून पुन्हा वाद सुरू झाला. तू माझा हिस्सा बळकावत आहेस, असं रामदास ओरडत होता. शिवाजी शांत राहण्याचा प्रयत्न करत होता. त्यानं मवाळ स्वरात समजावण्याचा प्रयत्न केला. माझ्या वाट्याला आलेली जमीन मी न्यायानं घेतली आहे, तुलाही 5 एकर मिळाली आहे, आता वाद कशासाठी? पण रामदासचा संयम सुटला होता. तो मोठा शेतकरी होतोयस, लोक माझी चेष्टा करतायत, मला जास्त जमीन हवी आहे, तो गुरगुरत होता. त्याचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. शिवाजीनं पुन्हा शांततेचा प्रयत्न केला. माझ्यासाठीही ही जमीन जगण्याचं एकमेव साधन आहे, त्यानं स्पष्ट केलं. मात्र रामदासला फक्त जळफळाट दिसत होता. वाद विकोपाला गेला तेव्हा रामदासचा संताप अनावर झाला. जवळ पडलेली जड कुदळ त्यानं उचलली. डोक्यात रागाची धग पेटलेली होती. क्षणाचाही विचार न करता तो थेट शिवाजीच्या दिशेनं धावला. शिवाजीला काही समजायच्या आतच कुदळीचा पहिला घाव त्याच्या डोक्यावर बसला. जोरदार फटका बसून तो जमिनीवर कोसळला. डोक्यातून रक्ताचा फवारा उडाला. क्षणात माती लाल झाली. रक्ताचा वास हवेत दरवळू लागला. पण रामदास त्या क्षणी रागानं एवढा आंधळा झाला होता की त्याला ते कळतही नव्हतं. शिवाजी जखमी अवस्थेत जमिनीवर पडला, तडफडत होता. त्याचे हात आपोआप स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत होते, पण रामदासचा राग आता मृत्यूच्या थरारात बदलला होता.
त्यानं परत दोन जोरदार घाव डोक्यावर केले. प्रत्येक वारानं अस्थींचा चीर झाला आणि शेवटी अंगाचा थरकाप उडवणारा वार झाला तेव्हा शिवाजी निश्चित पडला. मृतदेह अधमळलेल्या अवस्थेत मातीच्या ढिगाऱ्यावर पडून होता. चेहरा रक्तबंबाळ झाला होता, डोकं फाटलेलं होतं, डोळे अर्धवट उघडे होते, जणू न्याय मागत होते. पण आता काहीच उरलं नव्हतं. गर्द लाल रक्तानं मातीचा रंगच बदलला होता. रामदास श्वास घेत थोडा शांत झाला. एका क्षणापुरता तो थिजला. मी काय केलं असा विचार त्याच्या डोक्यात आला, पण तेवढ्यात त्याच्या मनानं पुन्हा गुन्हा झाकण्याचा मार्ग शोधला. हे प्रकरण मिटवलं पाहिजे असा विचार करून त्यानं पुढची भीषण योजना आखली. रामदासच्या डोक्यात आता फक्त एकच विचार होता, पुरावा नष्ट करण्याचा. त्या निर्जन शेतात फक्त तो आणि शिवाजीचाच मृतदेह होते. जिथं खून झाला त्याच ठिकाणी मृतदेह गाडण्याचा निर्णय त्यानं घेतला. त्यानं शेतातील एका कोपऱ्यात जिथं पीक कमी होतं तिथं खड्डा खोदायला सुरुवात केली. माती कोरडी होती, खणताना जोर लागत होता. प्रचंड दमलेल्या अवस्थेत पण गुन्हा झाकण्याचा निर्धार पक्का करून तो खोदत राहिला. अर्ध्या तासानंतर जवळपास 3 फूट खोल खड्डा तयार झाला. मग तो मृतदेह उचलून खड्ड्यात टाकायला गेला. मृतदेह उचलताना तो अर्धा निपचित अर्धा जखमी शरीर पाहून एक क्षण तो हादरला. पण लगेचच त्याचं क्रूर मन शांत झालं. जणू काही संवेदना संपल्या होत्या. मृतदेह काळजीपूर्वक खड्ड्यात ठेवला आणि झपाट्यानं माती टाकायला सुरुवात केली. त्यानं जमीन समतल करून झाडा झुडपांनी झाकली. कुठेही संशय येऊ नये त्यासाठी कचरा टाकला आणि माती सारवून जणू काही घडलंच नाही असं भासवलं. रक्ताचे डागही झाकले. गुन्हा केल्यावर रामदास शांतपणे घरी गेला. त्याच्या चेहऱ्यावर थोडीशी भीती होती, पण गुन्हा दडपल्याचा आनंदही दिसत होता. त्याला वाटत होतं की आता कुणीही त्याच्यावर संशय घेणार नाही. परंतु गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी शिवाजीच्या अनुपस्थितीची दखल घेतली. सतत वाद होत असल्यानं गावकऱ्यांना संशय बाळगला. घरच्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तपास सुरू झाल्यावर गुन्ह्याचा धागा उलगडत गेला. या भयानक खुनाच्या अमानुष तपशिलांनी गावात हाहाकार माजवला. रक्त, हिंसा, क्रूरतेचा असा भयंकर खेळ संपल्यानंतर नातं संपलं होतं, पण जमिनीची हाव अजूनही जिवंत होती. शिवाजीच्या शेतात झालेला छोटासा बदलनं शंका वाढली. शिवाजीचा मृतदेह सापडला, रामदासला अटक झाली आणि कुटुंब अश्रूंनी गहिवरलं. रक्तानं माती ओली झाली, पण जमिनीचा वाद कायमचा मिटला. एक भाऊ मृत्यू समाधीला गेला तर दुसऱ्याचं आयुष्य तुरुंगात संपलं. जमिनीची किंमत मोजताना रक्ताचं नातं कायमचं गाडलं गेलं. यातून काय शिकावं? ही घटना आपल्याला लोभ, राग आणि स्वार्थाच्या विनाशकारी परिणामांची जाणीव करून देते. मालमत्तेची हाव, संपत्तीचा लोभ आणि संतापाचा अनियंत्रित उद्रेक कधी कधी आपल्याला इतकं आंधळं करू शकतो की आपण आपल्या जवळच्या माणसांचं जीवन उद्ध्वस्त करून बसतो. रक्ताचं नातं हे पैशा पैशापेक्षा मोलाचं असतं.
विवेक आणि सहनशीलता राखली असती तर कदाचित हा भयंकर गुन्हा घडला नसता. वाद संवादानं सोडवले जातात, पण द्वेषानं माणूस संपतो. तिरस्काराचं बी लवकर उपटलं नाही तर ते आयुष्य नष्ट करू शकतं. म्हणूनच समजूतदारपणा, प्रेम आणि संयम हेच सुखी आयुष्याचे खरे आधार असतात.